गोंदिया जिल्ह्यात शुक्रवारी शिवशाही बसचा भीषण अपघात घडला असताना शनिवारी सकाळच्या सुमारास गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यात पुन्हा एका एस टी बसचा अपघात झाला. सुदैवानं बस रिकामी होती आणि चालक आणि वाहकाला किरकोळ मार लागला. मात्र एस टी बसेसच्या सुरक्षेवर यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. नेहमीप्रमाणे शनिवारी सकाळी देखील ही बस शालेय विद्यार्थ्यांना आणण्यासाठी देवरीहून चिंचगडकडे जात होती. अचानकपणे अब्दुल टोला गावाजवळ चालकाचं बसवरील नियंत्रण सुटलं आणि अपघात घडला. बस थेट रस्त्याच्या कडेला गेली. रस्त्यावरून जाणाऱ्यांनी गावकरी आणि पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून बस चालकाला आणि वाहकाला बाहेर काढून देवरी ग्रामीण रुग्णालयात नेलं. या अपघातात चालक आणि वाहक किरकोळ जखमी झाले आहे. मात्र एक दिवस आधी म्हणजे शुक्रवारी गोंदिया कोहमारा मार्गावर एस टी बसला भीषण अपघात झाला. यात अकरा जणांचा मृत्यू झाला होता, तर पंचवीस पेक्षा जास्त प्रवासी जखमी झाले होते. आता लगेच दुसऱ्या दिवशी घडलेल्या अपघातामुळे शासकीय बसच्या स्थितीवर प्रश्न उपस्थित केले जात आहे.